दूध प्यायल्याने आरोग्याला होणाऱ्या फायद्यांबद्दल तर तुम्हाला माहीतच असेल. लहान मुलांनाही दूध पिण्याची सवय लागावी यासाठी पालक अक्षरशः दुधात वेगवेगळे फ्लेवर्सही ॲड करतात. कच्चं दूध चेहऱ्यावर लावल्याने देखील फायदा होतो हे जवळपास सगळ्यांनाच माहिती आहे. पण एका नवीन संशोधनानुसार कच्च्या दुधामुळे bird flu होतो असा धक्कादायक दावा करण्यात आला आहे. अशा परिस्थितीत कच्च्या दुधामुळे bird flu किंवा इतर कोणताही मोठा आजार कसा होतो हे जाणून घेणं गरजेचं आहे. संशोधनानुसार बर्ड फ्लूमुळे व्यक्तीचा मृत्यूही होऊ शकतो. जाणून घेऊयात या आजाराविषयी. कच्च्या दुधामुळे इन्फ्लुएन्झा किंवा bird flu पसरत असल्याचं स्टॅनफोर्ड विद्यापीठाच्या संशोधनातून समोर आलंय. बर्ड फ्लूची साथ ही अनेक ठिकाणी पसरत असतानाच हे संशोधन समोर आलंय. संशोधन समोर आल्यानंतर दुग्ध उत्पादनासाठी हा एक मोठा सावधगिरी पाळण्याचा इशारा आहे, कारण याआधी संपूर्ण जग हे करोना विषाणूशी झुंजत असलेलं आपण पाहिलंय. म्हणूनच bird flu पसरू नये यासाठी वेळीच खबरदारी घेणं देखील गरजेचं आहे. स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीच्या म्हणण्यानुसार कच्चं दूध फ्रीजमध्ये पाच दिवस ठेवलं तर ते बर्ड फ्लूचं सगळ्यात मोठं कारण ठरू शकतं. लोक कच्चं दूध रेफ्रिजरेटरमध्ये ठेवतात आणि जेव्हा गरज असते तेव्हा ते उकळून चहा किंवा कॉफीसाठी वापरतात. फ्रीजमध्ये ठेवलेल्या या दुधामध्ये bird flu किंवा इन्फ्लुएन्झाचे जीवाणू हे पाच दिवस सुरक्षित राहतात. या काळात हे दूध वापरलं तर ते घातक ठरू शकतं. कच्चं दूध हे फ्रीजमध्ये पाच दिवस ठेवलं गेलं तर त्यातील बॅक्टेरिया रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेल्या इतर खाण्यापिण्याच्या पदार्थांमध्येही संक्रमण करू शकतात असंही संशोधनातून समोर आलंय. त्यामुळे हा संसर्ग आणि हे विषाणू वेगाने पसरू शकतात. यामुळेच कच्चं दूध हे फ्रीजमध्ये ठेवू नये असा इशारा संशोधकांनी दिलाय. यासाठीच नेहमी दूध गरम करून ते वापरणं आरोग्यासाठी चांगलं ठरू शकतं. कच्च्या दुधामुळे जर कोणाचं जास्त नुकसान होत असेल तर ते म्हणजे गर्भवती महिलांचं. यामध्ये असलेले बॅक्टेरिया महिलांच्या पोटात जातात आणि नवजात बाळाच्या हृदयावर परिणाम करू शकतात. यासोबतच ज्या लोकांची रोगप्रतिकारक शक्ती खूप कमकुवत आहे त्यांच्यासाठीही रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेलं कच्चं दूध पिणं हे धोकादायक ठरू शकतं. यासाठीच नेहमीच रेफ्रिजरेटरमध्ये ठेवलेलं दूध हे उकळूनच प्यावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणखी कोणत्या विषयांवर तुम्हाला व्हिडिओज पाहायला आवडतील हे सुद्धा कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी my Mahanagar Maniniला नक्की सबस्क्राईब करा.